अठराशे ब्याऐंशीमध्ये महात्मा फुलेंनी हंटर कमिशनच्या साक्ष देताना ब्रिटिश सरकारला असं सांगितलं होतं की आम्हाला मोफत सक्तीचं शिक्षण ब्रिटिश सरकारने द्यावं. म्हणजे मोफत शिक्षणाचा हक्काचं पाळंमुळं अठराशे ब्याऐंशीच्या हंटर कमिशनमध्ये जातात.
बरोबर.
भारत स्वतंत्र झाला तरी भारतामध्ये शिक्षण हक्क नव्हता आणि मूलभूत शिक्षण हक्क नव्हता, तो मार्गदर्शक तत्वात होता, मूलभूत हक्क म्हणून नव्हता.
बरोबर.
सुप्रीम कोर्टाने असं बजावलं की शिक्षण हा मूलभूत हक्क आहे आणि मग शिक्षण हा मूलभूत हक्क असेल तर त्या पद्धतीने संविधानात बदल करायला पाहिजे, कारण मूलभूत हक्काचा अंतर्भाव कोर्टाने सांगितल्यामुळे संविधानात व्हायला पाहिजे. तो संविधानात झाला आणि संविधानात झाल्यानंतर मग कायदा यायला पाहिजे, अशी ती संपूर्ण प्रक्रिया आहे.
बरोबर.